व्यास वशिष्ठ शुक गोंधळी नाचताची सोहमेळी हो द्वैत भाव विसरून बळी खेळती आंबे तुझ्या गोंधळी गोंधळा येई व जगदंब. असं गोंधळ केला, गोंधळ भक्तीचा. त्या गोंधळात जगाचा बाप नाचतो. नामदेव किर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. जगाचा बाप नाचतो त्या गोंधळात. हा विश्वाचा जनिता म्हणे यशोदेशी माता, तो जगाचा बाप गोंधळात नाचतो, त्याला भक्तीचा गोंधळ आवडतो. गोंधळ आमचा बी गोंधळ.
शिव शिव संबळ घेवानी आनंदे नाचती हो.
शिव शंभर घेऊन आनंद नाचती हो.
अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिष्ठती हो.
अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी शोभे हो.
तेहतीस कोटी देवाच्या मुंडा उद उद बोलती हो.
तेहतीस कोटी देवता उभ्या उद उद बोलती हो.
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई
उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. बोला.
क्या बात है. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो. असं गोंधळ केला बाबा, गोंधळ. तो त्याचा गोंधळ होता भक्तीचा. आमचा गोंधळ एक एसटीत बसलो माझ्या शेजारी, त्यानं डोळे बंद केले, दोन तीनदा मा पाय खाजाला. म्हणलं ऐ मा पाय कशाला खाजवतो रे? त्यानं डोळे उघडले, म्हणून तुमचा पाय खाजवतो का? म्हणलं हा. म्हणून मग मा पाय काय झाला? त्याचा पाय सापडेल. हा एक जेवायला बसलं, वरण पोळी, त्यानं मानला झटका दिला, त्याची टोपी वरणात पडली. त्याला वाटलं मी पोळी टाकली का, ते टोपीचे तुकडे तोडे. आमचा गोंधळ कठीण आहे बाबा. हो सध्या तर आता एक गोंधळ चालू आहे महाराज, एखादी पोरगी असली तर पहा. हो बापरे कठीण आहे. हो आमच्या गावात एकाच लग्न झालं, म्हणजे जमेस ना, बत्तीस वर होतं त्याचं, बत्तीस असं बारीक होऊन चालला, इस्टेट मोकार, शेत जमिनी घर सगळं, पण ते लग्न का बरं त्याला वरचे बी दात नाही खालचे बी दात नाही, नंदील तरी खालचे राहता. त्याला म्हणलं घाबरू नव्हतं, आई ते दात बसवले त्यानं पासष्ट पासष्ट हजाराचे असे करकरीत. लग्न जुळलं, गुच्चिप मारा, चला बाबा आपल्या घरी चहा घ्यायला, झाला आपलं लग्न. म्हणलं आता आम्हाला बी काय पाच पन्नास भेटता, चाल भाऊ. बसलो चहा पालो. ते पोरगी आली बिचारी चहा बशा घेऊन, हे जोऱ्यानं असे म्हणे बाबा मी ला या पोरीला फसवलं. म्हणलं कसं काय? ते पोरगी बी हसत आली, तिनं बी बशा ठेवले. म्हणे बाबा मी बी याला फसवलं. म्हणलं कसं काय? तिने केसाचा स्टोप काढून ठेवला.
सध्या असा गोंधळ चालू आहे बाबा. हो, कठीण येते असा गो मुक्ताबाईनं गोंधळ केला. हो मुंगी उडाली आकाशी, तिने गिळल्या सूर्याशी. थोर नवलाव झाला वाजे पुत्र प्रसावला. मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती, सतरा राजन भरून उरले पिले बारा हत्ती. हो असा गोंधळ केला भक्तीचा. प्रत्यक्ष हा नाथ बाबानं आंधळा पांगळा पिंगळा जोगी हा या या शेजारणीनं कुठ रचना आहे दुर्बुद्धी सद्बुद्धी. या दुर्बुद्धीला सद्बुद्धीनं पंढरपूरला नेलं. सतरा राजन पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय पंच प्राण मन बुद्धी सतरा राजन भरून उरले. हो मायबाप दोघे जीवेची मारावे चरण धरावे बायकाचे. कोणते मायबाप? माय म्हणजे आशा, बाप म्हणजे लोभ, यांचा नाश करावा आणि देवाचे चरण. कुठ रचना आहे? हा या या शेजारणीनं बरं नाही केलं गे बाय, मला पंढरीला नेलं गे बाय, मला पंढरीला नेलं गे बाय.
पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
दारू खड बाय दारू खड, दारू खड बाय दारू खड.
दारुगड बया दारुगड,
सत्वर पावगे मला भवानी आई लोटका वाईन तुला.
ए सत्वर पावगे मला भवानी आई लोटका वाईन तुला,
पावगे मला भवानी आई लोटका वाईन तुला.
बाई तुला बी होईल ग, मला बी होईल ग. हो बाई तुला, हो बाई तुला, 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 बाई तुला. अरे लवकर ये जा. बुरगुंडा होईल ग हो बाई तुला, बुरगुंडा होईल ग हो बाई तुला, बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.